मग मित्रमंडळी, प्रचार आपला एकदम शेवटच्या टप्प्यात येलाय. चला तर मग आपण यांना विचारून घेऊया नेमकं आता कोण मारेल बाजी. काय म्हणता मामा, काय चालेल यावेळेस? घराणेशाही चालेल का लोकशाही चालेल? प्रचाराच्या या शेवटच्या टप्प्यात काय वाटून राहिलं तुम्हाला? हे पहा, तसा जर मुद्दा घेतला तर लोकशाहीचा तर काही प्रश्नच राहिला नाही. आपल्या निवडणुका म्हणजे नावापुरत्या लोकशाहीचा विषय व्हायला आहे. नवीन सर्वसामान्य माणसाचं आता उभं राहायचं म्हणजे जरा कठीणच व्हायला आहे, कारण की निवडणुकीचा खर्चच इतका वाढेल आहे की सर्वसामान्य माणसाले तो झेपावणारा नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या इथे जरी लोकशाही असली तरी बी निवडणुकीची पद्धत आता घराणेशाहीसारखीच व्हायला आहे. आता कसं आमदार असला की खासदार होते आणि खासदाराचाच पोरगा आमदार होते, असं चालू आहे आपल्या महाराष्ट्रात. त्या कारणानं निवडणुका म्हणजे माया मतानं तरी घराणेशाहीच मला वाटून राहिली, लोकशाही कमी आणि घराणेशाहीच हे जास्त वाटून राहिली. सर्वसामान्य माणूस उभं राहायची हिंमत करत नाही, इकून तिकून उभा बी राहिला तर लोक त्याला प्रतिसाद देत नाहीत, आणि थोडाफार प्रतिसाद भेटला बी तर त्याच्या एकूण खर्च करायची हिंमत नसते. त्या कारणानं कसं आहे, आता हे जे काही नेते निवडून येतात त्यांच्याकडे पैशाची काही कमतरता नसते, त्यामुळे ते भरमसाठ खर्च करतात. म्हणजे सर्वसामान्याच्या अवक्याच्या बाहेरच गेली ना निवडणूक. म्हणून मला असं वाटते बुवा घराणेशाहीच आता आपल्या इकडे जशी घराणेशाहीचीच पद्धत झाली, नावालेच ते लोकशाही राहिलाय. बरोबर आहे तुमचा मुद्दा, तुमचं म्हणणं पटून राहिलं आपल्याले. का हो टकले काका, हे जे ओपनिंग पोल येऊन राहिले नवीन नवीन, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? कोण ठरेल नंबर वनचा नेता, कोण मारेल बाजी या वक्ती, काय म्हणणं आहे तुमचं या विषयावर?
हे पहा, आता ओपनिंग पोल काही बी म्हणो, पण माया विचारानं तर नंबर 1 नेता म्हटलं ना तर देवेंद्रच्या खालीच आहेत सर्वजण, कारण ते एवढे मास्टर माइंड आहेत. गेल्या 10 वर्षात ज्या निवडणुकांना जे रूप घेतलं आणि जे काही हेरफेर झाली त्याचे मास्टर माइंड म्हटलं तर देवेंद्रजीच आहेत. अतिशय चतुर व्यक्ती असं देवेंद्रजी आहेत. बरोबर त्यानं बिलकुल म्हणजे कसं एकनाथ शिंदे नावापुरतेच होते, पण पूर्ण जे काही आपलं चालवला महाराष्ट्र तो त्यांच्या हातूनच चालला.
हो, राजकारणातलं महत्व म्हटलं तर देवेंद्र फडणवीस जे आहे ते एक नंबरचा नेता म्हणून तेच राहणार आहेत, कारण की त्यांचं महत्व कमी होणार नाही आहे. त्यांनी खूप मास्टर माइंडनं सर्व काही बिलकुल प्लॅन केलेले आहेत सरे. बिलकुल कोणाचा मास्टर माइंडनं गेम करायचा हे त्यांना माहीत आहे. आता कसं कमी वयाचे जरी असले तरी राजकारणातले निपुण असे नेता झालेले आहेत आपले देवेंद्र साहेब.
हो ना सालं, राजकारणाचं गणित म्हणजे लयच भारी व्हायला आहे. यावेळेस महाराष्ट्राचंच नाही तर पुरे भारताचं विधान म्हटलं आपल्या महाराष्ट्रावर लागेल आहे की नेमकं काय होते याच्यात तर पाहू द्या.
हो ना, यावेळेस म्हणजे जरा गणित भारीच आहे, है की नाही? यावेळेस जरासं कसं आहे, निवडणूक जरा जास्तच रंगात येईल आहे. यावेळेस महत्वाचंच होणार आहे सर्व, इकडे महत्वाचंच राहणार आहे यावेळेस राजकारण. कोण निवडून येते, कोण घरी बसते, कोणाचं राजकीय अस्तित्व संपते, काही म्हणजे समजून नाही राहिलं ना. यावेळेसचं राजकारण खरोखर जरासं आणखी म्हणजे खूपच रंगात येईल आहे. मग मित्रमंडळी, आमच्या इकडे शेवटच्या प्रचाराच्या बाबतीत असे गमता जमती सुरू आहेत. तुमच्या इकडे कशा काय सुरू आहेत कमेंट्स करून सांगायला विसरू नका बरं. सोबतच आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.